नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूर भ्रमंतीवर आहोत आपण. तर आमचं अंबाबाईचं दर्शन वगैरे झालं. अ, आता आलो आहे आम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरायला. प्राईम सर्व्हिसकडून आम्ही स्कूटी रेंटवर घेतलेली. पेट्रोल आणि हवा चेक करायची होती म्हणून थांबलो आहे, कारण इथून आपल्याला जायचं आहे आता कणेरी मठला. सो चला, ऋषी गेलेला आहे, ऋषी आला इथे मागे. आपण जाऊया आता कणेरी मठला. खूप वर्षाआधी गेलेलो तिकडे लहान असताना, त्यामुळे आता माहीत पण नाही की किती चेंजेस झालेत तिकडे. चला बघूया आपण कसं आहे आता kaneri math. सो फायनली आपण येऊन पोचलो आहोत श्री सिद्धगिरी महासंस्थान यांच्या कणेरी मठाच्या इथे. माझ्या मागे बघू शकता तर त्याचा प्रवेशद्वार आहे. इथून तिकीट काढायला लागतं आपल्याला. हाफ तिकीट शंभर, फुल तिकीट दोनशे असं आहे. पार्किंगची पण व्यवस्था आहे इथे केलेली. सो आता आपण तिकीट वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर मग आत जाऊया. चला.
हा आहे कणेरी मठाचा नकाशा. इकडे आपण पाहू शकतो की आपण कुठे उभे आहोत आणि इकडून वेगवेगळे स्पॉट्सला कसं जायचं ते त्यांचे नावं, इथे सगळी माहिती या नकाशावर दिलेली आहे.
हे आहे इकडचं पहिलं स्पॉट, सिद्धगिरी डिवाइन गार्डन. मस्तपैकी बनवलंय, मोर वगैरे. वरती आपला भगवा मस्त फडकतोय. इथे आपण तिकीट काढलं आणि आता इथून आपण आत जायचंय.
सिद्धगिरी.
सिद्धगिरी इथे लिहिलेलं आहे.
मोबाईल बघ किती छान आहे.
सो इथून प्रवेश आहे आतमध्ये जायला. सो चला आज जाऊया. सो आतमध्ये फायनली आलेलो आहोत. मी ते बरंच लहान असताना आलेलो, म्हणजे दहावी नववी दहावीच्या वेळेला, त्यावेळेला इथे आलेलो.
अच्छा, माझी तरी पहिलीच वेळ आहे.
खूप छान होतं तेव्हाही, असंच होतं इथे, बट आता खूपच वेल मेंटेन एकदम छान केलेलं आहे. तेव्हाही छान होतंच, पण आता अजून त्याने गोष्टी भरपूर तिथे ॲड केलेल्या दिसतात.
तिथे पाठीमागचं अष्टविनायक आहे, इकडे विष्णूंची मूर्ती आहे.
सो बेसिकली डिवाइन गार्डन आहे, म्हणजे आतमध्ये सगळं जे आहे ना, देवांच्या मूर्त्या, त्यांचे पुतळे, असं असं हे आहे. आणि प्राचीन एक शिवमंदिर सुद्धा आहे आतमध्ये, जितकं मला ठाऊक आहे. आणि मागच्या वेळी मी बघितलेलं भगवान शिवाची एक मोठी मूर्ती आहे. सो ती पण आता आहे की नाही माहीत नाही, बघूया आपल्याला पुढे गेल्यावर कळेल.
प्लॅन
सो इथेच भोले बाबा आहेत समोर. आणि इथे मस्तपैकी
योगा आहेत का?
सगळे साधू ऋषी मुनी आणि वरती माझ्या मते कामधेनू असं.
एक ऋषी इकडे पण आहे बाजूला. <laughs>
चला आपण असंच फिरून जाऊया मस्तपैकी.
ते सप्तऋषी आहेत ना?
सप्तऋषी हा असू शकतात, म्हणजे माझ्या मते त्यांनी कदाचित हे दाखवायचा प्रयत्न केला असेल. जसं त्यांच्यात पण अशी स्टेजेस असतात आणि एकदम जे वरचे असतात सप्तर्षी महर्षी, तसं प्रकार असू शकतो.
ते आपले ज्ञानेश्वर पण आहेत.
इथे तेवढं लिहिलं नाही आहे त्यामुळे कळत नाही, पण आपण अंदाज बांधूया, नंतर कळेलच काय आहे ते. पण खूप छान आहे. म्हणजे आताच्या लहान पिढीला, जे लहान मुलं आहेत त्यांना दाखवण्यासाठी खरंच खूप आहे की आपलं आपला सांस्कृतिक वारसा काय आहे, आपला धर्म काय सांगतो, आपला सनातन धर्म कसा आहे, हे दाखवण्यासाठी खूप उत्तम इथे व्यवस्था केलेली आहे. सो चला, ऊन आहे इथे, उन्हाची झळ लागते, आपण पुढे जाऊया आता. हा जो आहे सप्तऋषी मंडप आहेत, जे सात ऋषी आहेत तिथे बसलेले दाखवले आहेत. आणि इथे मस्त एक धबधबा, आर्टिफिशियल धबधबा इथे दाखवलाय.
इथे असं प्रत्येक जण असं अ, सरस्वती, देवी लक्ष्मी, देवी पार्वती अशी दाखवलेली आहे मस्तपैकी.
लिली फुलल्यात मस्तपैकी. तिथे आहे आपली कोल्हापुरी चप्पल. कोणाचा पाय मोठा तेवढा हे तुला येईल,
मी अख्खा झोपलो तरी त्याच्यात नाही हे
मावणार नाही.
मावेन.
मग
हे आहे कॅक्टस गार्डन. विषारी झाडे, कोणत्याही झाड रोपाला स्पर्श करू नका.
जट्रोफा आहे, पायनस आहे, अजून काय आतमध्ये वेगवेगळे बॉल कॅक्टस आहेत.
ते आहे आता म्युझियम. मगाशी होतं गार्डन, आता जातोय आपल्या इथून म्युझियमकडे. ऊन इतकं भन्नाट आहे, बेकार ऊन आहे, त्यामुळे उन्हात चालत चालत राहायला लागतंय इथून तिथून तिथून इथून. आणि इथे माझ्या मागे बघशील म्युझियम आहे, तुम्हाला दाखवतो. इथे त्यांनी मार्किंग्स केले आहेत. प्राचीन शिवमंदिर, अन्नछत्र, मायामहल, सत्संग भवन, प्रेरणा पार्क, तारांगण, भूत बंगला, सेवन डिटेटर. तर आपण चाललोय समोर म्युझियमला. चलो.
म्युझियम बघून झालं, जस्ट बाहेर आलो आणि आता समजलं आपल्याला परत थोडं वरती जायचं आहे. काय वरती आहे प्राचीन शिव मंदिर, अं, पुरातन शिव मंदिर आहे ते. सो तिथे जायचं आहे आपल्याला. तिथेच ती मी जसं मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे तिथे. सो इथून आता एक्झिट आहे. इथे मागे म्युझियम होतं, छान होतं म्युझियम. आता इथे आपण जाऊया प्राचीन शिव मंदिराकडे. चला. इथे ग्रामजीवन असं दाखवलंय. हे विठ्ठल मंदिर,
तुतारी वाजवणारे काका.
हे असं इथेही आपण पाहिलेलं. ऋषी, तुला आठवतं कुठे गेलेलो आपण?
कुठं लक्षात येत नाही मला.
मला पण नाही आता आठवत आहे.
मी कुठेतरी बघितलं एवढं नक्की. चाकाचा खेळ हे मी खेळायचो.
शिवसृष्टी म्हणून होतं.
हा, प्रतापगड.
प्रतापगड, प्रतापगड दोघांनाही एकत्र आठवलं की प्रतापगडला आपण शिवसृष्टी पाहिलेली, तिकडेही असंच त्या लोकांनी ग्रामजीवन दाखवलेलं.
हे आम्ही लहान किंवा चाकाचा खेळ आम्ही लहानपणी खेळायचो.
मागे चाकाचा खेळ आहे, मला नाही माहिती.
मग ते टोमॅटोला जे तारा वापरतात ना लटकवायला, त्या ताराच्या आम्ही रिंगा बनवायचो आणि मोठी काठी, आणि त्या काठीने त्या रिंगा पळवायच्या रस्त्याने. लहानपणीचे गावाकडचे खेळ.
हे इथे असं लहान मुलं खेळत आहेत, प्राण्यांचे वगैरे ते दाखवलंय. इथे असं रथ ओढताना दाखवलेलं आहे. बरंच मोठं आहे इकडे. अख्खच्या अख्खं असं वाटतं की गावच वसलेलं आहे. आणि त्या मूर्त्या पण इतक्या सुंदर प्रकारे बनवल्या आहेत ना की त्या जिवंत वाटतात, की सजीव कोणतरी खरंच तिथे आहे असं. मला हम्पीमधला तर आठवलं.
हा, मी पण आता तुला तेच बोलणार होतो.
आणि इथे आहे सेवन डी सिनेमा, तुम्ही बघू शकता. भूत बंगला आहे आणि तारांगण आहे आतमध्ये. हो नाही हो नाही करता करता फायनली आम्ही भूत बंगल्यात गेलो. पण काय नुसतं आरडाओरडा आहे, बाकी नाही. पण जो नाशिकचा होता ना, तिथे मध्ये पाय बी पकडत होते. आम्ही लिटरली त्याला लाता बिता मारलेल्या. आता इथे पण बघितलं तुम्ही क- काय प्रकार केलेले. आम्हीच भूतांना घाबरवतोय उलट.
इथे नुसता आवाज आहे.
इथे नुसता आवाज, इथे नुसता आवाज.
हा आमचा आवाज जास्त खतरनाक होता.
सो चला आता आपण जाऊया प्राचीन शिव मंदिरला. प्राचीन शिव मंदिरचं दर्शन घेतल्यानंतर खालती पायऱ्या ज्या उतरतात तिथेच आपल्याला समोर दिसते भव्य अशी बेचाळीस फूट उंच अशी महादेवाची सुबक मूर्ती. कितीतरी वर्षांपासून ही मूर्ती ते आहे. मी लहानपणी जरी मगाशी उल्लेख केलेला की लहान असताना मी जेव्हा आलेलो तेव्हा सुद्धा या मूर्तीचं दर्शन घेतलेलं आणि आता इतक्या वर्षांनी पुन्हा आलं, यायचा योग आला, पुन्हा त्या मूर्तीसमोरच आहे. तुम्ही सुद्धा बघा भगवान शिवाची ही भव्य दिव्य अशी मूर्ती.
सो फायनली आमचं कणेरी मठ बघून झालं आहे. पहिल्यांदा सगळ्या गोष्टी नीट बघितल्या, काय आहे कुठे आहे. मागच्या वेळेला आलो तेव्हा फक्त शिवमंदिर आणि एक दोन स्पॉटच केलेले, त्यामुळे जास्त बघितलं नाही आणि तेव्हा लहान होतो, माहीत नव्हतं. पण ह्यावेळी वेळ काढून आम्ही चांगले तीन साडेतीन तास पूर्ण फिरून घेतलेलं आहे. खूप सुंदर आहे. तरी एक दोन तरी पण जागा अशा होत्या की जे राहून गेलेल्या आहेत, बट ठीक आहे, जे मेन मेन गोष्टी होती त्या आम्ही कव्हर केल्या आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन लोकेशनला.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
ਦਿਨ ਲੰਘਣ ਨਾ ਰਾਤ ਲੰਘਣ ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਚ ਅਜਨਾ ਸਾਹ ਚੱਲਣ ਤੇਰੇ।